नमस्कार मित्रांनो, तर आपण काय केलं गेल्या वर्षी, आपण खाल्ली पपई आणि पपईच्या बिया टाकून दिल्या इथं. मग त्यातनं एक झाड हे उगवलं आणि त्या झाडावरती भरपूर पपई लागतात, पण मोठ्या काय होतच नाही. असं का होत असेल बरं? पपई एक पण राहत नाही, पाक गळून जातात. आता बघा तिथं वरती, थांबा झूम करतो. हे बघा लागलेत, भरपूर लागलेत भरपूर, पण रोज असे गळून जातात, खाली पडून जातात. असं का होत असेल बरं? आणि हे बघा पानं कसे झालेत यावरती. हे काय झालंय पानांना असा, म्हणजे काहीतर झाडांना आजार झालाय काय? आणि यासाठी काय उपाय करावा लागेल की ते फळ पण गळू नये, म्हणजे लागलेल्या पपई वगैरे, आणि हे असलं पांढरं जे काही झालंय ते पण होऊ नये. बघा तिथं पपई भरपूर पपई लागतात, पण आत्तापर्यंत एक देखील मोठी झाली नाही आणि एक देखील खाण्यायोग्य झाले नाही. ते तसे होत्यात आणि मग गळून जात्यात. बघा मोठं, लई मोठं झालंय झाड हे. आणि त्याचा जो काही पूर्ण ते पांढरासा थर आहे ना, ते बघा इथं पडतंय बघा या टाकीमध्ये पाण्याच्या. असं का होत असेल बरं? हे इथं असं आलेलं आहे पाण्याच्या टाक्याजवळच. आणि याची हाईट मात्र भरपूर वाढते, पण फळं पण भरपूर लागतात, पण फळं मोठे होतच नाही, गळून जातात. खूप मोठं झालंय बरं काय झाड हे, भरपूर भरपूर मोठं झालंय. त्यातच हे दुसरं एक झाड आलेलं आहे. ते हे पहिलं होतं, हे पहिल्यापासूनच होतं ॲक्च्युली ते. आणि आपण पपई खाऊन पपईच्या ज्या काही बिया तिथं टाकलो त्यातनं हे एक झाड आलं आणि त्याचे हे हाल झालेत. असं का? आणि इथं आहे आपलं पेरूचं झाड, याला पण लागत्यात भरपूर पेरू लागत्यात, पण एक पण पेरू पिकत नाही. असं का होत असेल बरं? हां, का होत असेल? म्हणजे त्यावरती पेरू पिकतच नाहीत, नुसतं असेच. आर्यन बांध की रान इथं बांध. तर इकडं आपला आर्यन, आर्यन शेळी पकडून बसलाय. का बसलास? बांध की तिथं. 15 ऑगस्टला भाषण घेणार आहेस का? भाषण करणार का? तुला काय बक्षीस हवंय मग?
110.
110 रुपये. तुला 111 रुपये बक्षीस आपल्याकडनं, पण तुला भाषण घ्यावंच लागणार. चल बांध तिथं जा. त्या शेळीला समजतंय का तू बोलल्याला, जा तिकडं म्हणल्याला, असं तसं म्हणल्याला त्याला समजतंय? उठून तू नेऊन बांधावं लागतंय, माहीत आहे का? बांध बरं, चल पटमनी बांध. तो इकडं इकडं, तो तो तिथं दावा, मारू नको. तो दावा तिथं दिसला का दावा? बांध तिथं. अरे ते पलीकडं पडलाय ती लांब क, बांध तिथं. मोठी झाली का रे ती? होय रे, आपली गांगुली मोठी झाली का? बारकी आहे.
त्रिशाचं तर टक्कलच केलंय बरं काय, चंपीच. काय झालं, बाय मिस्टेक तिची मम्मी काय म्हटली मला की हिचे केस बारीक करूया आपण आणि सारखं त्या केसांना पकडून ओढते म्हणून. आणि मग मी कटिंग करायला नेलो की त्या माणसानं ते मिशनच लावली, पण डायरेक्ट चंपीच. मी म्हटलं बारीक करा, बारीक करा, याचा अर्थ त्यांनी चंपीच करून टाकली, असं झालंय. कीर्ती बसली पलंगावरती अशी. अशी का बसलीस?
असा कबड्डी खेळायचा असा.
ते आमचा काडी पैलवान काय आहे त्याच्याच धुंदीत असतोय. आर्यन.
चल या.
ये हम है, यहाँ पे हमारा घर है, ये इधर हमारी बकरी है, इधर ये कीर्ति है, इधर आर्यन है, त्रिशा है, रोहन है. ये हमारे आंबे के झाड है. मित्रांनो, या पण झाडाची बघा व्यवस्थित अशी वाढ होत नाही. का का होत नसेल बरं?
कबड्डी.
धडा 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 झाडं मोठे होयच ना, मोठे व्हावे, सावली द्यावी, त्याखाली आम्ही बसणार, असे आमचे स्वप्न, परंतु स्वप्न काही पूर्ण होईना. या सीताफळाला सीताफळ लागले. आर्यन, सीताफळ लागले आपल्या झाडांना.
कुठं?
हे बघ, इथं लागले, हे इथं लागले.
તમારા ઘરે લાગે છે કે?
हे का आर्यन, इथं पण लागले.
હા, તમારા.
हे इथं पण लागलेत, फळं लागले, आनंद झाला मला. हे काय इथं पण लागले. वा वा वा. अरे किती मोठा आर्यन तो.
कुठं?
तो.
ओय, तिथं. कुठं ना? हाय हाय.
आनंद झाला, आनंद झाला. ए तुटल सर.
तोडे म्हणून.
सीताफळ लागले झाडांना.
मोठं.
मस्त असे. यावर्षी सीताफळ खायचे मग आपल्या झाडावरचे, का नाही? चला टना टन टन. फळं, मला झाडं लावायची खूप आवड. मी कसले पण झाडं लावत असतो कधी पण. माझ्या हाताचे भरपूर झाडं आहेत इथं, भरपूर म्हणजे भरपूर. आमच्या घरासमोर लिंबूचा आहे, सीताफळाचा आहे, आंब्याचा आहे, पेरूचा आहे, जांभळाचा आहे, पपईचा आहे, भरपूर. बघा इथं पण लागलंय एक सीताफळ. हे आमचं गार्डन छोटंसं. आंबे पण लागतील पुढच्या वर्षी, का नाही?
मग हे पाके सब सीताफळ खा.